आजकाल माझ्याकडे मी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आलो त्याच्या आधी मी संगम होतो त्याच्या आधी एवढलेला होतो किंवा जिथे कुठे होतो तिथे निदर्शनास आली ती विशेष अशी आहे की कॉलेजच्या मुलींच पळून जाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढते कॉलेजच्या मुलींच पळून जाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढते खरोखर चिंतेची गोष्ट आहे त्याच का होत कसं होतं हे अनालिसिस करतो आपण परंतु प्रत्येक वेळेला कारण वेगळी येतात मी मग सुरुवातीला सांगितलं तसं सा। पोलीस तुमच्या प्रत्येक व्यक्ती सोबत तर पोलीस शासन देऊ शकणार नाही आणि प्रत्येक कॉलेजला पण पोलीस देणं शासनाला शक्य होणार नाही माझं एवढंच म्हणणं आहे की या तरुण मुलींनी घर सोडून पडून जाण्या छोट असा विचारता दोन सेकंद तीन सेकंद मला ज्या आईने जन्माला घेतलं तिच्या काय तिला काय वाटत तुम्हाला जन्म दिल्यानंतर तुमचं संगोपन आता मी सांगण्यापेक्षा या ज्या पुढे ज्येष्ठ भगिनी बसलेल्या आहेत त्यांना चांगलं आहे तुम्हालाही आहे तुमचं संगोपन कुठल्या याच्यातून करतात ते म्हणजे तो स्वतःला काही गोष्टी नको असतील तर काही गोष्टी नाकारून तुमच्यासाठी देतात सगळं करतात तुमचं तुमच्या गरजा पुरवतात भावंडांमध्ये जर काही असतं तर मुलीला म्हणून प्राधान्याने काही गोष्टी तुम्हाला प्रायोरिटीने देण्याचा प्रयत्न करतात आणि शिकावं तिने शिकावं ती शिकली म्हणजे चांगलं होईल तिच्या पायावर उभी राहील मला वाटत की किमान चाळीस ते पन्नास टक्के पालक कधीही अपेक्षा करत नसतील कि माझ्या मुलीने कमाव त्याच्यावरती मग माझं घर झालं सॉरी सात टक्के तरी म्हणलं असेल त्यांना त्याची अपेक्षा नाही त्यांची एकच अपेक्षा आहे की तू शिकाव शिकून स्वतःच्या पायावर उभी राहा मग कुठेतरी एखाद्या ठिकाणी तुझ्यासाठी आणि कुठला कुठला तरी एखादा वर शोधू आणि तिथे तू जा आणि सुखाने तिथे तुझ्यावरती काही परिस्थिती भेटली तर तुझं शिक्षण तुला वाचता येईल हा साधा उद्देश असतो पण आपण काय करतो कॉलेजमध्ये असतानाच मॅडम मी अगदी जबाबदारीने सांगतो सोळा सतरा वर्षाच्या मुली काही काहीही पार्श्वभूमी नसते सोळा सतरा वर्षाच्या मुली हो आणि मग माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि मला तो आवडतो आणि माझा तर आहे आता आम्ही खूप बसलेलो म्हणून मला विशेष करून जबाबदारी प्रेम कसलं प्रेम बघितलं तुम्ही बारा चौदा वर्षाच्या मुलींना त्यांना काय कळत प्रेम त्याच्यामध्ये काही प्रेम वगैरे काही नसतं शारीरिक का आकर्षण असतं फक्त आणि फक्त शारीरिक आकर्षण असत निसर्गाने प्रत्येक प्राण्याला दिले तसं मनुष्य प्राण्याला दिलं आहे की ठराविक वयामध्ये सुरू होतं आणि ठराविक वयापर्यंत ते शारीरिक आकर्षण कंटिन्यू चालू असतं आणि फक्त तेवढं एक नैसर्गिक कारण असतं त्या कारणामुळे उगतच काहीतरी हा तिच्याकडे ती त्याच्याकडे आकर्षित होता आणि नको त्या गोष्टी करायला सुरुवात करतो इकडे पालक जरी बिचारी फी चा व्यवस्था करतायत शाळेची ऍडमिशनची व्यवस्था करतायत कॉलेज येईल कॉलेजचं काहीतरी नियोजन करतायत आणि हिचं प्लॅनिंग चालू असत एका दिवशी घरातून काहीतरी सांगते सांगत नाही जन्म व्हावा याच्यासाठी सुद्धा कधी कधी नवस केलेले असतील तू जन्माला आली जन्माला आल्यानंतर तुझ्यासाठी काय नाही केलं त्यांनी वयाच्या आखा एकोणावीस वर्षापर्यंत तुला सांभाळलं त्यांनी मी असं म्हणेल की हाताच्या खोडासारखं सांभाळलं त्यांनी आणि तुझा अठरा वर्ष आणि वरती आठ दिवस पूर्ण झाले आणि तुला हक्क मी आता आणि मी माझ्या मर्जीने के लग्न केलेलं आहे मला त्याच्याबरोबर बरोबर मला आई वडिलांकडे जायचं ले नाही असं वाटतं दोन कानाबाग वा ठेवून द्या उदाहरणासह सांगतो मी यातलं कुठलंही काल्पनिक बोलत नाहीये मी काय माझ्या मुद्दाम काही नाव सांगत नाही मी एका पोलीस स्टेशनला असताना असं घडलेलं आहे मुलगी सज्ञान झाली म्हणून अठरा वर्ष आणि पंधरा दिवस वय होत तिचं ती तिथून गेली मुला मुलाबरोबर गेली तिथे गेली तिने काय लग्न करायचं ते केलं आई वडील इतके कासवीस रोज पोलीस स्टेशन चे उमरे जिजवत होते साहेब कुठ तरी शोधा मुलीला कुठ तरी शोधा मुलीला काहीतरी करा हळूहळू त्यांना कळायला लागले की काहीतरी गडबड आहे कुठला तरी मुलगा असावा काहीतरी असावं त्या अँगलने शोधायचा प्रयत्न करायला लागले आई वडील मधल्या या पंधरा दिवसामध्ये विनंती करत होती की साहेब त्या मुलाबरोबर जर तिने काही केलं ना तिचं भविष्य खराब ती म्हणत असली तर दुसरीकडे अजून कुठे या मुलाबरोबर तिने याच्यासाठी प्रयत्न करा पोलिसांनी त्यांचे प्रयत्न केले असतील त्यांनी थोडी जास्त हुशारी सांभाळले असेल आणि ते काही तिथे मिळून आले नाही आणि मग एक दिवस मस्त मी छान गाडीमध्ये बसून आले दोन तीन जण तिचे काय मित्र मैत्रिणी असतील आणि मग पोलीस स्टेशनमध्ये येऊन हा तो नवरीचा शृंगार करून पोलीस स्टेशन मध्ये आले मी लग्न केलेलं आहे माझं वैफ अमुख आहे आणि आता मी कोर्ट मॅरेज केलेलं आता मला संरक्षण पाहिजे कोणापासून संरक्षण पाहिजे जन्म देणारे आई गोष्ट जेव्हा पालकांना कळलं अर्धा गाव खेडेगावात अर्धा गाव सगळं बळुकीच गाव होत अर्धा गाय पोलीस स्टेशन ला आणि ते आम्हाला विनंती करत होते की त्या मुलीला आम्हाला एकदा भेटू द्या मुद्दा असा असतो काही वेळेला आमचाही काही असतो आता मॅडम वकील मॅडम आहेत त्यांना माहिती आम्हाला भेटू देणं शक्य नव्हतं कारण यांनी तिला मारून टाकलं तर काय करायचं म्हणून आम्ही तशी काळजी घेत होतो पण नाही शेवटी आम्हाला कुठेतरी आमच्यातही माणूस असतो आम्ही म्हटलं ठीक आहे आई आणि वडील दोघं त्या मुलीला भेटा माझ्या स्वतःच्या कॅबिन मध्ये त्यांना बनवलं तिथं भेटायला लावलं आमच्या डोळ्यात असू येत होते त्या आई वडील तिच्या पायावरती लोळत होते आणि तिच्या विनवण्या करत होते की अगं तुझ्या भविष्यासाठी सांगतोय आम्हाला काही करायचं नाहीये कारण तो जो आहे त्याचा इतिहास आम्हाला माहीत आहे त्याची घरची परिस्थिती माहीत आहे त्यामुळे तू असं काही करू नको तुला आम्ही तुझ्याच पसंतीचा अजून दुसरा एखादा पाहू पण तू इथे थांब ती मुलगी त्याच्या जवळ सुद्धा येत नव्हती मग ही परिस्थिती जेव्हा पाहिली त्यावेळेला त्या, त्या आई वडिलांची काय परिस्थिती अवस्था का काय असेल त्याची मनस्थिती कशी असेल आणि शेवटी मग त्या सगळ्यात त्या गावातले जे कोणी प्रतिनिधी होते त्यांची त्या ते समाजाचे त्यांनी शेवटी मी त्यांना बोलवलं त्यांना म्हटलं बघा ही परिस्थिती अशी आहे ही मुलगी ऐकण्याच्या परिस्थितीत नाही आहे आम्हालाही भरपूर आज असं वाटतं तिच्या चार तानामागे द्यावं पण कायदा आम्हाला कुठेतरी मनाई करतो त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही शेवटी त्या माणसाने निर्णय घेतला त्या आईला त्या दोघांनाही उठवलं आणि सरळ सगळ्यात समोर सांगितलं की तू आमच्यासाठी मिल आज नंतर तू आमच्याकडे यायचं नाही तुझं आयुष्य तू जगायचं काय असेल ते तू बघून घे आणि त्यांना ते तू काढून घेत ठीक आहे बाकीच्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या ते सगळं गोष्टी झालं मी तिथून बदलून पण आलो आणि सहज त्या गावातली एक व्यक्ती मला

हे जर त्या आई वडिलां पालकांचं ऐकलं असतं आणि त्यांच ऐकून बरा माठ्यांचा होई तुला पण राजकुमार नसतं दिलं त्यांनी मी पण याची अपेक्षा निश्चित चांगला दिला असता तुला जन्माला घातलेला आहे त्यामुळे तुझ्या पायावर उभं राहण्यापुरतं तुझ्या सुरक्षेपुरतं तुझ्या कल्याणा पुरतं काहीतरी तर करण्याची जी त्यांची जबाबदारी होती आणि त्यांनी केलंच असतं नक्कीच केलं असतं त्यावेळेला कायद्याच्या एका वाक्याचा आधार घेऊन तू सगळ्यांना लाथडलं माझ वय अठरा पूर्ण आहे आणि मला कायद्याने अधिकार दिला आहे म्हणून माझ एक साध आणि छोटस सजेशन आहे कृपया या गोष्टीचा आधार घेऊन कुठलेही रिकर्व उद्योग करू नका तुमच्या पालकांनी तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला आहे त्यांच्या अठरा अठरा वीस वीस वर्षाच्या त्यागाकडे बघा त्यांनी तुमचं संगोपन केलेलं आहे आणि साधी गोष्ट आहे की एखादं झाड जर आपण लावलं दोन तीन वर्ष त्या झाडाला चांगलं घातून ते जर वाढलं तर ते तोडायची इच्छा होत नाही लवकर कुणाची आणि त्याच्या जागी मनुष्य प्राणी आहे तू लेख आहे तू मूल आहे त्याच आणि तुला असं सहज सोडतील का ते त्यामुळे माझ पुन्हा पुन्हा विनंती आहे कॉलेज लाईफ मध्ये रिकायरमेंट उद्योग करू नका तुम्ही तुमच्या सक्षम व्हा तुम्ही तुमचं शिक्षण घ्या तुमच्या इच्छेप्रमाणे घ्या कधी कधी असं होतं की आई वडिलांच्या अपेक्षेप्रमाणे शिकावं लागतं मी तेही सांगेन की त्यांच्या बळजबरी प्रमाणे शिकू नका तुम्हाला जे वाटतं त्याप्रमाणे शिक्षण घ्या शिका शिकून स्वतःच्या पायावर उभ्या राहा असत कधी कधी मी दोन्ही बाजू सांगतो कधी कधी असतं तुम्हालाही वाटतं की एखादा मुलगा मला आवडतो त्यालाही कधी कधी वाटतं की तुम्हाला आवडतो आणि तिथं जर खरंच त्याचं तुमचं प्रेम असेल तर त्याला सरळ सांगा बाबा थांब मी माझ्या पायावर उभी होईल मी सक्षम होईल तू त्याच बरोबरीने तू स्वतः काहीतरी कर तू सक्षम हो आणि जेव्हा आपण दोघही या निर्णयापर्यंत येऊ की मी माझ्या पायावर खंबीर आहे तू तुझ्या पायावर खंबीर आहे तू वेळ तू म्हणजे काय होतं गाड्याची दोन चाक आहेत रथाची दोन चाक आहेत तू जर कमी पडला तर तुला मी सांभाळू शकेल मी कमी पडलो तर मला तू सांभाळू शकशील अशा परिस्थितीत आपण आल्यानंतर आपण लग्न निश्चित करू आणि तुम्ही शिकून तुम्ही खरोखर खंबीर व्हा तेव्हा सांगा की मी तुमचं सगळं ऐकलं मला मात्र आता याच्याशी लग्न करायचे कारण मी गेले दोन चार पाच वर्ष याला पाहते आहे बघा खरी परीक्षा कुठे असते जेव्हा तुम्हाला मुलगा असेल किंवा मुलगी असेल आपण लगेच लग्न करू आपण हे करू ऑफर देतात आणि तुम्ही जेव्हा तुम्ही त्याला खंबीरपणे सांगा की नाही थांब आपण लक्षात येईल तुमच्या कि नाही हा आपल्यासाठी योग्य आहे आणि तेव्हा वडिलांना सांगा पालकांना सांगा अशा वेळेला मी सांगेल की जर पालक तुम्हाला साथ देत नसतील तर तुम्ही समाजाची मदत घेणार पण तोपर्यंत कुठलेही आत्मघाती निर्णय घेऊ नका आणि आपल्या पालकांचा आप आणि स्वतःच आयुष्य खराब करू नका एवढं संतो